मागील काही दिवसांपासून पुण्यासह पिंपरी चिंचवड परिसरात ड्रग्जची प्रकरणे मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. पुणे पोलिसांनी मागील महिन्यात कोट्यवधींचा ड्रग्ज साठा जप्त केला, तरीही ही प्रकरणं थांबलेली नाहीत. त्यातच आता पिंपरी चिंचवड मधून एक अत्यंत धक्कादायक अशी बातमी समोर आली आहे. या ठिकाणी एका फौजदाराकडेच कोट्यवधींचा ड्रग्ज साठा सापडलाय. निगडी पोलीस ठाण्यात नियुक्तीस असणाऱ्या या फौजदाराचे नाव विकास शेळके असून त्यास पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल पंचेचाळीस कोटींचा एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलाय. शेळके यास मध्यरात्री अटक करण्यात आली असून त्याच्याकडे एकूण चव्वेचाळीस पॉईंट पन्नास किलो एमडी ड्रग्ज आढळले, जे पोलिसांनी जप्त केले आहे. पिंपळे निलख येथे सांगवी पोलिसांनी या अगोदरच नमामी शंकर झा या व्यक्तीस अटक करून त्याच्याकडून दोन कोटींचा ड्रग्ज जप्त केला होता. पुढे त्याचा संबंध फौजदार शेळकेशी असल्याचे उघड झाले. पोलिसांकडेच आता ड्रग्ज साठा सापडल्याचे समोर आल्याने संपूर्ण पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. शिवाय सर्वसामान्य जनतेमधूनही तीव्र संताप व्यक्त करून पोलीस प्रशासनावर टीका सुरू झाली आहे.